आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422.
गणेश लोणारे, जोर्वे ग्रामपंचायतमध्ये 6 महिन्यापासून रुजू झालेले आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून तिथे काम करत आहे. माझ्या 6 महिन्यापासून एकही पेमेंट झालेलं नाही. आम्ही सगळे गरजू घरातील आहोत. आमचं एकही पेमेंट झालेलं नाही. सरकारची एवढी विनंती आहे की आमचे सगळ्यांचे पेमेंट लवकरात लवकर जमा करावे.
गेल्या 6 महिन्यापासून आम्ही युवा प्रशिक्षणार्थी म्हणून ग्रामपंचायत येथे काम करत आहोत. आमचं अजून पेमेंट झालेलंच नाही. तरी पण मला असं वाटतं की सरकारने जे सांगितलं होतं की आमचं प्रशिक्षण झाल्याच्या नंतर ते आम्हाला भविष्यात पण इतर ठिकाणी नोकरी भेटल, असं त्यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं होतं, आता पेमेंटच झालेलं नाही तर भविष्याचं काही म्हणजे विचार करण्यामध्ये काही अर्थच राहिलेला नाही. तुम्ही आधी निदान आमचे पेमेंट तरी करा आणि आम्हाला एक शाश्वती द्या की खरंच तुम्ही जे योजना काढलेली आहे ती खरी आहे आणि तुम्ही आम्हाला भविष्याचा, आमचा भविष्याचा विचार केलेला आहे आणि आम्हाला खरंच नोकरी भेटणार आहे. खरंच तळतळची तुम्हाला विनंती आहे की आम्ही सर्व ज्या मुली आहोत किंवा मुलं आहे, आम्ही खूप गरीब घराण्यातून आहोत आणि आम्हाला पेमेंटची सध्या गरज आहे. जर रोजानी गेलं ते तरी मानधन आहे ना, प्रत्येक हप्त्याला हातामध्ये भेटतं. आम्ही गेली 5-6 महिने काम करतोय, आम्हाला अजून 1 रुपयाही भेटलेला नाहीये. तर कृपया करून आमचं जे काही आम्ही काम केलेलं आहे त्याचं आम्हाला मानधन द्यावं आणि आम्हाला भविष्यामध्ये आमच्या याचा विचार करावा.
मी आंबोरे गावचा, आंबोरे गावामध्ये मी युवा प्रशिक्षक म्हणून काम करत आहे. गेल्या 6 महिन्यापासून आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय, तर आम्हाला अजूनही अद्यापही पेमेंट झालेलं नाही. तर सरकारकडे आम्हाला एवढीच विनंती आहे की आमचं पेमेंट पण व्हावा आणि पुढे आमच्या कामाचा काहीतरी आयुष्याचा प्रश्न आहे, तो चांगल्या प्रकारे आम्हाला आयुष्य आमचं घडवावं यासाठी आमची विनंती आहे. जर असं नाही झालं तर आम्ही सरकारविरुद्ध काहीतरी उलट पाऊल उचलेल आणि आम्ही मोठे मोठे काही पण मोर्चा वगैरे, आंदोलन वगैरे करू.